16 जानेवारीला राज्यातील 29 महानगरपालिकांचे निकाल जाहीर झाले. ज्या महापालिकेकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं ती महापालिका म्हणजेच अर्थात मुंबई महानगरपालिका. या मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीला मतदारांनी स्पष्ट बहुमत दिलं. त्याचबरोबर ज्या ठाकरेंकडे 25 वर्षापासून मुंबई महापालिकेची सत्ता होती त्या ठाकरेंना कुठेतरी मुंबईकरांनी नाकारल्याचं मतदानाच्या निकालावरून अगदी स्पष्ट दिसतंय. परंतु आता या बाबतीमध्ये एक धक्कादायक ट्विस्ट पुढे येतोय आणि तो ट्विस्ट म्हणजे काय हे आपण नेमकं समजावून घेऊयात. खरं तर ज्या महायुतीला मतदारांनी मुंबई महापालिकेमध्ये स्पष्ट बहुमत दिलेलं आहे तरी सुद्धा मुंबईचा महापौर कोण होणार यावरून शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षामध्ये रस्सीखेच पाहायला मिळतोय. तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षानं या निवडणुकीमध्ये 89 जागा जिंकल्या तर शिंदेच्या शिवसेनेने 29 जागा जिंकल्या आहेत. तर कुठेतरी ठाकरेंच्या शिवसेनेने केवळ 65 जागा जिंकलेल्या आहेत आणि या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू अर्थात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येत निवडणुका लढवल्या होत्या. त्यांना मतदारांनी त्यांचे 71 उमेदवार विजयी केले. हे सगळं जर आपण पाहिलं वरवरचं चित्र तर यामध्ये अगदी स्पष्ट दिसते आणि ते म्हणजे महायुतीचा मुंबई महापालिकेमध्ये महापौर होणार. परंतु या बाबतीमध्ये एक वेगळाच ट्विस्ट पाहायला मिळतो आणि तो ट्विस्ट म्हणजे आत्ताही जर पाहिलं तर कुठेतरी स्पष्ट बहुमत महायुतीला मिळालेलं असताना सुद्धा महापौर पदावरून कुठेतरी महायुतीच्या नेत्यांमध्ये चिंता वाढली आहे आणि ही चिंता नेमकी का वाढलेली आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी राजरत्न जोंधळे आणि तुम्ही पाहताय TOP NEWS MARATHI. राज्यातील 29 महानगरपालिकांसाठी 16 जानेवारीला निकाल जाहीर झाले. या निकालामध्ये जर पाहिलं तर मुंबई महापालिकेमध्ये महायुतीला मतदारांनी स्पष्ट बहुमत दिलं. 227 जागांपैकी महायुतीला जवळपास म्हणण्यापेक्षा 118 जागा अर्थात महायुती म्हणजे शिंदेची शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला 118 ठिकाणी मतदारांनी विजयी केलं. जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाच्या यामध्ये जवळपास 89 जागा भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या आहेत आणि 89 जागा जिंकत भारतीय जनता पक्ष मुंबई महापालिकेमध्ये क्रमांक 1चा पक्ष ठरला. त्या पाठोपाठ ठाकरेंच्या शिवसेनेने 65 जागा जिंकलेल्या आहेत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे शिंदेची शिवसेना. शिंदेच्या शिवसेनेने या निवडणुकीमध्ये 29 ठिकाणी मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये 29 ठिकाणी शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले. चौथ्या क्रमांकावर जर पाहिलं तर 24 जागांवरती काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपासून, कारण हे जर वर्ष पाहिलं तर हे वर्ष बाळासाहेब ठाकरे यांचं जन्म शताब्दी वर्ष आहे आणि त्यामुळे कुठंतरी मुंबईमध्ये शिवसेनेचा महापौर व्हावा अशी चर्चा कुठेतरी सुरू झाली आहे. आणि याच बाबतीमध्ये कुठेतरी शिंदेंनी अर्थात एकनाथ शिंदेंनी हॉटेल पॉलिटिक्स सुरू केलेलं होतं. शिंदेंनी जे त्यांचे निवडून आलेले 29 नगरसेवक होते त्यांना वांद्र्यातील ताज लँड्स एंड्स हॉटेलमध्ये ठेवलेलं होतं. त्या ठिकाणी कुठंतरी आता पाहिलं तर हे शिंदेंचे जे नगरसेवक आहेत ते फुटले जाऊ शकतात अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू झालेली होती. आणि ही चर्चा सुरू होण्यामागचं एक महत्त्वाचं कारण होतं आणि ते म्हणजे उद्धव ठाकरे यांचं एक विधान. उद्धव ठाकरेंनी एक विधान केलेलं होतं की जर देवाच्या मनात असेल तर मुंबईचा महापौर हा आपलाच होणार. हे वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी त्यांचे नवीन निवडून आलेले जे नगरसेवक होते ते त्यांना जेव्हा भेटायला आलेले होते तेव्हा उद्धव ठाकरेंनी त्यांच्या समोर हे वक्तव्य केलेलं होतं आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झालेल्या होत्या की ते म्हणजे आता शिंदेंचे ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांचे आमदार शिंदेंनी फोडलेले होते अगदी तशाच पद्धतीनं मुंबई महापालिकेच्या सत्तेसाठी उद्धव ठाकरे हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार फोडणार का? आणि ज्यावेळी उद्धव ठाकरेंनी विधान केलं आणि त्यानंतर शिंदेंनी त्यांचे नगरसेवक थेटपणे वांद्र्यातील ताज लँड्स हॉटेलमध्ये ठेवल्याचं पाहायला मिळालेलं होतं. त्यानंतर संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली. संजय राऊत यांनी असं सांगितलेलं होतं की मी सुद्धा ताज लँड्स हॉटेलमध्ये जाणार आहे, त्या ठिकाणी मी जेवणासाठी जाणार आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी एक दुसरं एक वक्तव्य केलेलं होतं म्हणजे जर संपर्क साधण्याची अनेक साधनं जी आहेत ती उपलब्ध असतात आणि आजही शिंदेचे जे नगरसेवक आहेत ते आमच्या संपर्कात आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिंदेच्या नगरसेवकांची सुद्धा इच्छा नाही की मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर असावा, कारण शिंदेचे जे निवडून आलेले नगरसेवक आहेत ते मूळचे शिवसैनिक आहेत, त्यांच्यामध्ये मराठी प्रेम आहे आणि त्यामुळे त्यांची सुद्धा इच्छा नाही की मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचा महापौर असावा. खरं तर आकड्यांच्या बाबतीत जर आपण पाहिलं तर आकडे, बहुमताचे आकडे हे महायुतीनं गाठलेले आहेत, महायुतीनं ते पूर्ण केलेले आहेत. कारण जर मॅजिक फिगर काय आहे मुंबई महापालिकेमध्ये तर 114 आहे, परंतु आता महायुतीकडे 118 ठिकाणी महायुतीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यामुळे मॅजिक आकड्याचा प्रश्नच नाहीये. प्रश्न असा आहे की आता शिंदेची कुठेतरी या महापालिकेमध्ये बार्गेनिंग वाढलेली आहे, कारण 89 जागा मॅजिक फिगर गाठायची असेल तर तुम्हाला 114 जागा तुम्हाला बहुमत सिद्ध करावं लागतं महापालिकेमध्ये. अशावेळी भारतीय जनता पक्षाकडे केवळ 89 जागा आहेत, त्यांना शिंदेची मदत घेतल्याशिवाय भारतीय जनता पक्षाचा महापौर होणार नाही. परंतु शिंदेची कुठेतरी अशी इच्छा आहे, अशी जी सूत्रांकडून माहिती मिळते आणि ती माहिती म्हणजे अडीच अडीच वर्षांसाठी मुंबईचं महापौर पद हे वाटून मिळावं. अर्थात अडीच वर्षांसाठी भारतीय जनता पक्षाचा महापौर आणि अडीच वर्षांसाठी शिंदेच्या शिवसेनेचा महापौर. आणि सुरुवातीचा काळ जो आहे त्या सुरुवातीच्या काळामध्ये महापौर पद हे शिंदेच्या शिवसेनेला मिळावं, कारण बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष आहे. या वर्षाच्या निमित्तानं शिवसैनिकांची इच्छा आहे की मुंबईचा महापौर हा शिवसेनेचा असावा, अशा पद्धतीची एक भावना सुद्धा पाहायला मिळते. त्याचबरोबर स्टँडिंग कमिटी सुद्धा आपल्याला मिळाली पाहिजे अशी शिंदेच्या शिवसेनेची मागणी आहे, अशी सूत्रांकडून माहिती मिळते. जरी आकड्यांचा खेळ हा शिंदेच्या आणि महायुतीच्या बाजूने जरी असला तर कुठंतरी एक जमेची बाजू ही ठाकरेंच्या बाजूने आहे. ठाकरेंनी जे विधान केलेलं होतं की जर देवाच्या मनात असेल तर मुंबईचा महापौर हा आपलाच होईल, यामागे एक तांत्रिक विश्लेषण सुद्धा आहे, ते सुद्धा आपण समजावून घेऊयात. जर पाहिलं तर ह्या 227 जे वॉर्ड्स होते मुंबई महापालिकेमध्ये, त्या ठिकाणचे 2 वॉर्ड हे ST प्रवर्गासाठी अर्थात अनुसूचित जमातीसाठी रिझर्व्ह झालेले होते आणि त्या ठिकाणी जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांनी शिंदेच्या उमेदवारांचा पराभव केला आणि त्यामुळे मुंबई महापालिकेमध्ये ST प्रवर्गाचे अनुसूचित जमाती प्रवर्गाचे 2 उमेदवार हे विजयी झालेले आहेत आणि हे दोन्ही उमेदवार आहेत ठाकरेंच्या शिवसेनेकडं. अशा वेळी जर पाहिलं तर आपण 22 तारखेला 11 वाजता महापौर पदासाठीची आरक्षण सोडत जाहीर होणार आहे आणि ही आरक्षण सोडत जर मुंबई महापालिकेसाठी मुंबई महापालिकेचा महापौर ही जी आरक्षण सोडत आहे ती जर ST प्रवर्गासाठी जर सुटली, ही जर अनुसूचित जमातीसाठी सुटली तर शिंदेच्या शिवसेनेकडे किंवा भारतीय जनता पक्षाकडे ST प्रवर्गाचा उमेदवारच नाहीये आणि त्यामुळं कुठेतरी ठाकरेंच्या शिवसेनेकडे हे ST प्रवर्गाचे अनुसूचित जमातीचे जे 2 उमेदवार आहेत ते 2 उमेदवार कुठंतरी मुंबईचे महापौर होऊ शकतात जर ही आरक्षण सोडत ST प्रवर्गासाठी सुटली तर. आता हे कोण 2 उमेदवार आहेत जे महापौर होऊ शकतात ठाकरेंच्या शिवसेनेकडं? आणि दुसरी एक बाब म्हणजे जर अशा पद्धतीची जर आरक्षण सोडत जाहीर झाली तर इच्छा असूनही भारतीय जनता पक्षाचा महापौर होऊ शकणार नाही, इच्छा असूनही शिंदेचा महापौर होऊ शकणार नाही, कारण त्यांच्याकडं ST प्रवर्गातील विजयी झालेले उमेदवारच नाहीयेत आणि त्यामुळं शिंदेच्या शिवसेनेची मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाची गोची झालेली आहे. अशावेळी शिंदेचा किंवा भारतीय जनता पक्षाचा महापौर व्हायचा असेल तर काय करावं लागेल, तर उद्धव ठाकरे यांचे निवडून आलेले ST प्रवर्गाचे 2 नगरसेवक जे आहेत त्यांना आपल्याकडे घ्यावं लागेल. अशावेळी जी माहिती मिळते ती माहिती अशी आहे की हे 2 निवडून आलेले जे नगरसेवक आहेत ते ठाकरेंचे अत्यंत निष्ठावंत नगरसेवक आहेत. अशावेळी ते ठाकरेंना सोडून इकडे येऊ शकणार नाहीत. आणि दुसरी बाब, या माहितीकडे केवळ एक पर्याय शिल्लक असू शकतो आणि तो पर्याय म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेला बाहेरून पाठिंबा देणं. अशा वेळी ठाकरेंच्या शिवसेना जर बाहेरून पाठिंबा दिला तर ठाकरेंचा महापौर अगदी सहजपणे निवडून येऊ शकतो. उद्या 22 तारखेला 11 वाजता, सकाळी 11 वाजता आरक्षण सोडत जी आहे ती आरक्षण सोडत जाहीर होणार आहे. आरक्षण सोडतीमध्ये खरंच महापौर पदासाठीचं आरक्षण ST प्रवर्गाला जातं का हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. परंतु जे दोन प्रभाग ST प्रवर्गासाठी राखीव होते त्यामध्ये प्रभाग क्रमांक अर्थात वॉर्ड क्रमांक 53 ज्या ठिकाणी जितेंद्र वळवी हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांनी शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. आणि त्याचबरोबर वॉर्ड क्रमांक 121 मधून प्रियदर्शनी ठाकरे हे ठाकरेंचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यांनी शिंदेच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. हे दोन उमेदवार ठाकरेचे आहेत ज्यांनी विजय मिळवलेला आहे. आणि जर महापौर पदाची आरक्षण सोडत ST प्रवर्गासाठी अर्थात अनुसूचित जमातीसाठी ते आरक्षण सुटलं गेलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी ठाकरेंचा महापौर होऊ शकतो. इच्छा असूनही त्या ठिकाणी शिंदेची शिवसेना किंवा भारतीय जनता पक्ष काहीही करू शकणार नाही. अशावेळी संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे उद्याची आरक्षण सोडत महापौर पदासाठीची मुंबईसाठीची नेमकी काय सुटते. जर हे आरक्षण ST साठी सुटलं तर निश्चितपणे त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरे अर्थात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर जन्मशताब्दी वर्ष, जे की बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष आहे, त्या वर्षामध्ये पाहायला मिळू शकतो. परंतु जर हे आरक्षण OBC प्रवर्गासाठी सुटलं किंवा हे आरक्षण SC प्रवर्गासाठी सुटलं तर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेकडे इतर पर्याय उपलब्ध आहेत. केवळ एक आणि एकच चान्सेस आहे ठाकरेंचा महापौर होऊ शकण्याचा आणि ते म्हणजे आरक्षण सोडत जे आहे ST प्रवर्गासाठी सुटणं आणि त्याचबरोबर अनुसूचित जमातीसाठी ही आरक्षण महापौर पदाचे आरक्षण सुटणं हाच केवळ एकच ऑप्शन ठाकरेंचा महापौर होण्यासाठी पुरेशी ठरू शकते. खरं तर या बाबतीमध्ये काय होतं, कशा पद्धतीच्या घडामोडी घडतात हे सगळंच पाहणं महत्त्वाचं असणार आहे आणि उद्या 11 वाजता या बाबतीचं चित्र अगदी स्पष्ट होणार आहे. तुर्तास येथेच थांबूयात. कॅमेरा पर्सन अमित भागवतसह राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI, Pune.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.